आपला महाराष्ट्र हा शूरवीरांची भूमी आहे. या महाराष्ट्राला मोठी परंपरा आहे, युद्धांची आहे, साहित्याची आहे, अध्यात्माची आहे. आणि या युद्धांचं प्रतीक आज पुरावा आपण म्हणू, हे पुरावा म्हणजे ही शस्त्र आहे. या शस्त्रांचं प्रदर्शन आज या निमित्तानं, 15 ऑगस्टच्या निमित्तानं, परवा दिवशी 15 ऑगस्ट आहे, आज आणि उद्या हे प्रदर्शन या ठिकाणी आपण लावलेलं आहे. भार्गव शेलार म्हणून आपले आहेत इतिहासाच्या पाऊलखुणावाले, त्यांनी हे प्रदर्शन लावलेलं आहे. आपण बघत आहात, इथं पट्टा आहे, भोप आहे, कट्यार आहे, तोफगोळे आहेत, फुलकी गोळे आहेत, भाले आहेत, ढाली आहेत. या सगळ्यांच्या मागे एक शास्त्र आहे. शस्त्र जे असतं त्या शस्त्रामागे एक शास्त्र असतं. हे सगळं समजून घेण्यासाठी शहरातील नागरिकांसाठी आज आणि उद्या हे प्रदर्शन आपण घेतलेलं आहे. आणि या शस्त्रांची माहिती देण्यासाठी तज्ज्ञ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझं आव्हान आहे की शहरातील नागरिकांनी या शस्त्रांची माहिती घ्यावी. त्या निमित्तानं आपला शिवकालीन इतिहास आहे त्याच्याशी समरस व्हावं, चार गोष्टी चांगल्या आपल्या कानावर येतील, त्यासाठी पालिकेत निश्चितच यावं असं माझं नागरिकांना आव्हान आहे.